सुसंस्कृत राजकारण का सुडाचं राजकारण? नवागडी नवी भाषा. राजकारणात कोणीही कायमचा शत्रू किंवा कायमचा मित्र नसतो. कसलं भारी वाक्य आहे ना? हवं तेव्हा हवं तसं वापरा, विषय कट. प्रेमात आणि युद्धात सगळं माफ असतं या वाक्यासारखंच. पण प्रेमात किमान तुमचं आणि आमचं सेम तरी असतो. इथं तुम्ही केली तर अभद्र युती असते आणि आम्ही केली तर चाणक्यगिरी असते. ही भाषा जमली पाहिजे. करून सवरून स्वतःला पार्टी विथ डिफरन्स म्हणता आलं पाहिजे. अगदी पार्टी विथ डिफरन्स म्हणजे सतरा धान्यांचा खिचडी पक्ष झाला तरी मग एखाद्याशी इमोशनल अलायन्स करता येते, एखाद्याशी स्ट्रॅटेजिक अलायन्स करता येते.
Shivsena के साथ हमारा गठबंधन ये एक प्रकार से इमोशनल गठबंधन है और मैं बहुत साफ कहता हूं कि Ajit Pawar जी के साथ, NCP के साथ हमारा जो गठबंधन है, ये हमारा स्ट्रेटेजिक गठबंधन है.
जी.
राजनीति में कुछ इमोशंस होते हैं, कुछ स्ट्रेटेजी होती है.
मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळो न मिळो, दोन हजार चौदा पासून या भाषेला मात्र राष्ट्रीय दर्जा मिळालाय. पहा ना, ऑपरेशन लोटस असं वाटलं पाहिजे युद्धावर निघाले. प्रत्यक्षात काय घडलं सगळ्यांना ठाऊक आहे. आणखीन एक शब्द, संकटमोचक, म्हणजे पॅचअप करणारा. या नव्या भाषेत E D, C B I, I T हे सुद्धा कुणाचे कायमचे मित्र किंवा कायमचे शत्रू नसतात बरं का. एखाद्याला जेलमध्ये टाकतात, एखाद्याला सुधारगृहात.
It was political compulsion. यात यापुढे भ्रष्टाचार नाही असं भाजपचा नेत्यांनी निर्णय घेतला. ही गोष्ट तर खरीच आहे की हा प्रश्न आमचे कार्यकर्ते पण आम्हाला विचारतात, आमचे मतदारही विचारतात आणि त्याचं उत्तर एवढंच आहे की राजकारणात लेसर इव्हिल.
ज्यांनी ॲक्च्युअली जेलमध्ये जायला पाहिजे होतं त्यांना तुम्ही संविधानिक पदावर बसवलं
हो,
आणि ते तुम्हाला मॉरली, एथिकली बरोबर वाटतं?
नो, कॉम्प्रोमाइज आहे.
बघितलं? इथून पुढं बाळांनी शहाण्यासारखं वागावं एवढीच अपेक्षा. आपण उगाचच टेंभा मिरवत होतो महाराष्ट्राच्या सुसंस्कृत राजकारणाचा. राजकारणात चढ उतार असतातच हो, पण कधीतरी ते असं रसातळाला जाणार हेही मान्य करायला नको का?
सुसंस्कृतपणाचे दाखले देणारे देतच राहतील. उदाहरणार्थ बाळासाहेब ठाकरे आणि Sharad Pawar यांची मैत्री. दोघं वेगवेगळ्या पक्षांचे प्रमुख, एक शिवसेनेचे तर दुसरे Congress चे. त्यांच्यातलं राजकीय द्वंद्व उभ्या महाराष्ट्रानं पाहिलं. भाषणांमधून त्यांनी एकमेकांचा पाण उताराही बऱ्याच वेळा केला. पण जेव्हा Sharad Pawar यांच्या कन्या Supriya Sule दोन हजार सहा साली पहिल्यांदाच Rajyasabheच्या निवडणुकीला उभ्या राहिल्या तेव्हा बाळासाहेबांनी उमेदवार दिला नाही. सुप्रियाताईंना बिनविरोध Rajyasabheवर पाठवलं. या वृत्तीला त्यावेळी दिलदारपणा म्हणत असत. नव्या भाषेत काय म्हणतात माहिती नाही, चालायचंच. लहान भाऊ जेव्हा मोठा भाऊ होतो तेव्हा भाषा बदलतेच. काही वर्षांपूर्वी महाराष्ट्रात Shivsena हा भाजपाचा मोठा भाऊ होता. भाजपला राज्यात कुठलीही खेळी करायची असेल तर आधी शिवसेनेशी संवाद करायला लागायचा. गोपीनाथ मुंडे आणि प्रमोद महाजनांशी बाळासाहेब ठाकरेंचे आणि Sharad Pawar साहेबांचे नेहमी मैत्रीपूर्ण संबंध राहिले. बाळासाहेब वेळप्रसंगी भाजपचा उल्लेख कमळाबाई असा करायचे, हा भाग वेगळा. पण त्यावेळी दोस्तीत अशी थट्टा मस्करी चालायची. एकोणीसशे पंच्याण्णव नंतर महाराष्ट्रात कधीतरी पुन्हा एकदा शिवसेनेचा मुख्यमंत्री व्हावा असं बाळासाहेब ठाकरेंना नेहमी वाटायचं, पण त्यांच्या हयातीत हे होऊ शकलं नाही. दोन हजार चौदा नंतर भाजप सेना नातं फार जिव्हाळ्याचं राहिलं नाही हे तुम्ही जाणताच. पण बाळासाहेब गेल्यानंतर उठता बसता त्यांचं नाव घेणाऱ्यांना त्यांच्या स्वप्नाचा मात्र विसर पडला. शिवसेनेचा मुख्यमंत्री करण्याची संधी भाजपाला मिळालीच नाही असं नाही, पण भाजपनं उद्धव ठाकरेंची फसवणूक केली. त्यांना मुख्यमंत्री करण्याचं आश्वासन देऊन सुद्धा ते पाळलं नाही. आता याच घटनेची दुसरी बाजू पहा. फसवणुकीमुळं उद्विग्न झालेल्या उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री करण्याची संधी शरद पवारांनी मात्र सोडली नाही. आपला दिवंगत मित्र आपल्या विरोधी विचारांचा असला तरी त्याचा मुलगा मुख्यमंत्री झाला पाहिजे हे पवारांनी नुसतं ठरवलं नाही तर करून दाखवलं. दोन हजार सहाच्या Rajyasabha निवडणुकीतला मैत्रीचा धागा दोन हजार एकोणीस मध्ये उद्धव ठाकरेंच्या शपथविधीला आणून जोडला. वस्ताद कायम एक डाव राखून खेळत असतो हे शरद पवारांनी पुन्हा दाखवून दिलं. केवळ धोरणी म्हणून नव्हे तर सुसंस्कृत राजकारणी म्हणूनही पवारांचा गौरव झाला. पण मैत्रीची ही भाषा मी पुन्हा येईन म्हणणाऱ्या नवभाषा पंडितांना कशी समजणार? मोठा भाऊ झाल्यावर भाषा बदलायची असते एवढंच त्यांना माहीत. मग आपण जिंकलोय हे दाखवण्यासाठी किंवा हरलोय हे लपवण्यासाठी त्यांना जे काही करावं लागतं ते त्यांनी केलं. बाळासाहेबांची Shivsena फोडली, यथावकाश राष्ट्रवादीही फोडली.
नव्या राजकीय भाषेत त्याला सुडाचं राजकारण वगैरे म्हणत नाहीत बरं का. इतरांनी केलं तर सुडाचं राजकारण, आपण केलं तर आपद्धर्म, strategic alliance, emotional alliance, number game वगैरे ढिगभर शब्द पोतडीत ठेवलेत ना. दोन हजार एकोणीसची निवडणूक भाजप जिंकून सुद्धा हरला हा भारतीय राजकारणातला पवारांचा नॉकआउट पंच ठरला. नव्या भाषेत मास्टर स्ट्रोक. या प्रसंगानं विरोधी पक्षांना भाजप आणि मोदी शहांविरुद्ध लढण्याची प्रेरणा आणि बळ दिलं. आज इंडिया अलायन्सचं विराट रूप घेऊन ही शक्ती उभी आहे. असो, मूळ मुद्दा असा की उद्धव ठाकरेंना न्याय देणारे Sharad Pawar आपल्याच पुतण्यावर अन्याय कसा करतील, हा प्रश्न नव्या भाषेचा क्लास लावलेल्या अजित पवारांना अजून तरी पडलेला नाही. कसा पडणार? तीन वेळेला उपमुख्यमंत्रीपद, अनेकदा महत्वाची मंत्रिपद, एवढा जबरदस्त अन्याय सहन केल्यानंतर आता शत्रूकडून न्यायाची आणि कल्याणाची अपेक्षा आहे. हा साक्षात्कार त्यांना आधी दोन हजार एकोणीसला आणि नंतर दोन जुलै दोन हजार तेवीसला झाला. पण पुढे वर्षभर काय चाललंय? शत्रूशी केलेल्या मैत्रीचं केवढं मोठं फळ दादांना मिळालंय हे आपण पाहतोच आहोत. दादांनी पक्ष पळवला, पण नव्या मित्रांनी दादांचे फायली क्लिअर करण्याचे अधिकारच पळवले. एवढ्यावरच थांबतील तर ते मित्र कसले? त्यांनी आता पवारांच्या बारामतीत नणंद भावजय म्हणजे Supriya Sule आणि सुनेत्रा पवार यांच्यात सामना लावलाय. ही लढाई त्या दोघींमध्ये नसून ती Sharad Pawar विरुद्ध Ajit Pawar, Devendra Fadanvis अशी आहे असं आधी सांगितलं गेलं. पण एवढं सगळं करून जनता पवार साहेब आणि उद्धव ठाकरेंसोबत, मग घाबरून यांनी भाषा बदलली. म्हणाले ही निवडणूक Narendra Modi विरुद्ध Rahul Gandhi अशी आहे. भाषा बदलाल हो, भाषा बदलाल, वातावरण कसं बदलाल? शब्द बदलाल पण अर्थ कसा बदलाल? संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीपासून जपलेली राजकीय संस्कृती कशी बदलाल? उद्या म्हणाल ही निवडणूक Joe Biden विरुद्ध डोनाल्ड Trump अशी आहे, पण लोक काय म्हणतात माहितीये? ही निवडणूक कर्तृत्व विरुद्ध गलिच्छ सूडबुद्धी अशी आहे.